तर मंडळी, आता आमचा नुकता ऑर्केस्ट्रा संपलाय, तर आता आमची लोक बघा काय करतील. तर मंडळी, आता बनवलाय आम्ही रूमवर काय हे डाळिंब, ऍपल वगैरे कापले, त्याच्यामध्ये काहीतरी मॉकटेल कॉकटेल काय बनते, काय बनते, काय नॉकमेल कॉकवेल
अरे कहना क्या चाहते हो?
काय ओडका.
ओडका मॉकटेल आपला आता तुमच्या समोर आपण सादर करणार आहे.
ओडका आम्ही पिणार नाही, आम्हाला थंड साधेवाला करा. साधेवाला ओडका पित नाही आम्ही.
ओडका पित नाही ना का? ओके, अगोदर आमचा ब्रँड होऊ द्या, कारण त्याच्यानंतर आम्ही तुमचाही ब्रँड बनवू.
ओके ओके, धन्यवाद धन्यवाद भाऊ.
असं तुम्ही काय आमच्याबद्दल असं गैर हे करू नका, आम्ही बनवू तुम्हाला.
हो हो, नक्कीच नक्कीच. आपण आपण पहिला साधा बनवू आमच्यासाठी, नंतर त्यांना कोणता पाहिजे तो. तर मंडळी, आजचा तिसरा दिवस, आम्ही आहेत अजून लोणावळ्याला. आणि आता बघतील तर तुम्ही वडापाव बनिया वडापाव मेकिंग हर्ष. आता वडापाव सगळेजण काम करतायत, कोण लसूण सोलतो तर कोण लसूणच सोलतो. दुसरं काम झालंय, मी केलं सगळं काम. आलू बंटी, this is aloo Bunty, black magic, black magic. तर भाई उत्कृष्ट कलाकार अक्षय, कसं वाटतं तुम्हाला एकविरेला? खूप छान वाटलं, पण दोनशे ऐंशी रुपये घेतले तर माझा जुलाब झाला. बापरे. तर मंडळी, हर्षला वडापाव बनवता येत नाही, तर त्याला ट्रेन करायला त्यांचे पप्पा आले खुद. हे बघा, हे बघा, बापरे बाप, खूप चविष्ट झाले ते वडे. हे बघा कसे घेतात, हे बघा, हे बघा, बापरे बाप रे. चिन्मय बघा, ए, ए काय काढलाय ए भाई, हातावर काय काढलाय? घाबरला घाबरला घाबरला.
आता गेला, लागली वाट, लागली लागली.
तू तो गया बेटे.
पाहिजे.
आमच्या पायाडी ना देवसाडी.
तुझ्यावर प्रेम झालाय.
तर आपल्या भाऊजीची म्हणजे आधी भाऊजीची फरमाईश आहे की त्यांना रात्रीचे वाजले आठ हा वाला सॉन्ग पाहिजे. चला तर होऊ जाऊ दे मंडळी, होऊ जाऊ द्या. Three two one go, come on.
जेव्हा रात्रीचे वाजले मला बसायला दिला, जेव्हा रात्रीचे वाजले मला बसायला दिला, मग बघत बसले मी बघत बसले पण होई.
ए बेस बेस दे गोपाल, तू बेस दे बेस. ए हा कोणाच्या हाताचा घे. देव पावलाय देव माझ्या मल्हारी, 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 देव पावलाय देव माझ्या मल्हारी. चिन्मय बाईला कॉल आलाय त्याच्या आयटमचा, तो सांगतो ऑर्केस्ट्रा चालू आहे. त्याने डायरेक्ट फोन कट केला आणि सांगितलं ऑर्केस्ट्रा चालू आहे, आता चला एक गाणं होऊ दे उद्या.
ओ मेरी जहर जबी तुझे मालूम नहीं, तू मेरी जान होगी मैं तेरे कुर्बान, तेरे कुर्बान मेरी जान मेरी जान, जान होगी मैं तेरे कुर्बान, कसम तेरी कसम. ले गई दिल मेरा मंजली, ले गई मेरा दिल मंजिल,
Sorry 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 sorry.
ले गई दिल मेरा मंजली, ले गई दिल मेरा मंजली. खली बली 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 ओ खली बली खली बली खली बली. ये या सडक मडगे जाडगे पेंडवा. थांबा. तर मंडळी, आता आमचा नुकता ऑर्केस्ट्रा संपलाय, तर आता आमची लोक बघा काय करतील. Come on, come on, come on. A Bitti, bye कर, बाय. तर मित्रांनो, चला आता भेटूया आपण पुढच्या ब्लॉग मध्ये. चला, बाय.